बोला मंडळी, या लाईव्हला पटपट पटपट. आरव, काय करतो? बोला पटपट पटपट. राजू निकम, हाय. हाय राजू दादा, हाय, नमस्कार. कुठून आहात तुम्ही राजू दादा? हाय, बोला पटपट. कोल्हापूर, अच्छा. झालं का जेवण दादा तुमचं? बोला पटपट. राजू दादा काय म्हणताय? तुम्ही कुठून आहात? मी सोलापूरची आहे. तुम्ही कुठून आहात?
कुठून आहे? मी सोलापूरचे आहे. कसे दादा तुम्ही? आम्ही सोलापूरचे. जेवण झालं का म्हणलं? बोला पटपट पटपट मंडळी, कमेंट करा बघू, लाईव्हला लाईक करा. सागर भुरे, हाय सागर दादा, नमस्कार. हाय, झालं का जेवण? जेवलीस का? हो सागर दादा, मी जेवले. तुम्ही जेवलात का? काय करताय? निवांत आहे काय? हो झालं. बर बर बर. काय पाऊस वगैरे आहे का? तू काय करते? काय नाही बघा, ब्लाऊज कटिंग करत बसले. काम चालू आहे माझं पण. काम चालू आहे माझं पण. तुम्ही काय करताय? हो आहे पाऊस. बघा आमची तर पाऊस नाही ना काय नाही, मुलकाच ऊन तर पडले बघा. भरपूर गरमच व्हायला लागले. दाखव काय काम चालू आहे. हो ना, कात्रीनं कापायचं काम चालू आहे. गरम तर भरपूर येतोय, खूप घाम. ऊन तर किती आहे बाहेर बघा, ऊन चमकत आहे नुसतं. बघा ऊन, मुलकाच ऊन पडले. हे काय काम दिसलं का? जेवण झालं का? परमेश्वर माने, नमस्कार परमेश्वर दादा. माझं जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? माझं झालं जेवण. लाईक करा पटपट सर्वांनी. आरू, हो हो हो. काय करताय? गाव सांग. मी सोलापूर जिल्ह्याची आहे दादा. तुम्ही कुठून आहात? मिस्टर कुठे गेलं तुझं? आहेत ना, झोपलेत. मोहोळ. परमेश्वर दादा, तुम्ही मोहोळचे का? बर बर. सोलापूरमध्ये कुठे? सोलापूरमध्ये आम्ही मोहोळचे दादा. मिस्टर बाहेर आहेत, मी काम करते. तू सांग. मी पण मोहोळचीच आहे दादा. मी अनगर. अच्छा, अनगरचे का? बरं. आपण एकाच गावचे की. काय म्हणताय? कसे कामावर आहेत का घरीच? ए आरू. बोला बोला, घरीच काय कामाला सुट्टी काय आज? बोला पटपट पटपट, अजून कोण कोण आहे? मोहोळमध्येच आहे दादा.
गली नाही, आमचं गाव तांबोळे आहे. तालुका मोहोळ आहे, गाव तांबोळे आहे. काय केले?